नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण असं काय घडले बांगलादेशमध्ये की ज्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल. आणि हा जो बदल होणार आहे तर या बदलामध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा किती वाढताना आपणास दिसू शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात बांगलादेशमुळे होणार आहे या ठिकाणी लवकरच प्रचंड व भयंकर बदल. पण बांगलादेशमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड बदलणार व या बदलामध्ये अखेर बांगलादेशमुळे इथून पुढे कांद्याचा बाजारभाव किती वाढणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर आता घेऊयात जाणून.
तर बघा मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याचा पुरवठा अत्यंत कमी झालाय आणि बांगलादेशमधील कांद्याचा बाजारभाव रोज नवनवीन रेकॉर्ड या ठिकाणी प्रस्थापित करत आहे. भविष्यात बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा येण्यासाठी त्यांना कमीत कमी जानेवारी महिन्याच्या मध्यापर्यंत वाट बघावी लागणार आहे आणि म्हणूनच आपल्या असणाऱ्या गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार येत्या चार ते आठ दिवसात बांगलादेश हा कांदा खरेदी करणारच आहे, कारण त्याची सूत्रतः तत्वतः परवानगी मिळाली आहे. यामुळे पंचवीस नोव्हेंबरपासून एक डिसेंबरच्या दरम्यान बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसू शकते. आणि असं जर घडलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामुळे डिसेंबर महिन्यात देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड प्रस्थापित होणार आणि यंदाच्या वर्षी डिसेंबर महिन्यात कांद्याचा भाव सुरुवातीला पंचवीसशे तर अंततः एकतीस डिसेंबरपर्यंत तीन हजारापर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कांदा बाजारभाव हा किती झाल्यावर विक्री करायची तर तुम्हाला सांगतो, आपल्याला सध्या कांदा न विकता डिसेंबर महिन्यात विकायचा, ज्यामुळे आपला फायदा होईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट की एकदाच न विकता टप्प्याटप्प्याने विक्री करणं फायद्याचा सौदा आपल्यासाठी ठरू शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.